तर मित्रांनो, काल आपण व्हिडिओ टाकला होता की 15 फेब्रुवारीपर्यंत दोडक्याची लागण करा. तर त्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे माहिती दिली होती की 15 फेब्रुवारीपर्यंत दोडक्याची लागण करा, मार्केट किती रुपयापर्यंत गावन किंवा जे आपण दोडक्याला बेड टाकणार त्या बेडचे कशा प्रकारे आपण मशागत केली पाहिजे, खत कमी असेल तर खत कसं टाकायचं किंवा त्याच्यावरती कुठल्या कुठल्या प्रकारचा बेसल डोस टाकायचा, ते आपण पूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिली होती. परंतु एक माझ्याकडून पण चुकून राहिलं होतं की व्हरायटी कुठली लावायची ती. आत्ता कमेंट आल्या, भरपूर कमेंट आल्या अशा की तुम्ही सगळी माहिती सांगितली, फक्त दोडक्याची व्हरायटी कुठली लावायची ती सांगितलं नव्हतं त्या व्हिडिओमध्ये, म्हणजे चुकून राहून गेलं होतं मित्रांनो. मी आता बाहेर असल्यामुळं म्हणजे हातात मोबाईल धरूनच व्हिडिओ तयार करतो आहे तुम्हाला, कारण की सगळं सामान मी आणलं नव्हतं, त्याच्यामुळं तुमच्या कमेंट वाचल्यामुळं मी तुम्हाला म्हणजे तातडीने आता लगेच व्हिडिओ शूट करतो आहे मित्रांनो. तर आपल्याला दोडक्याची लागण करत असताना आता उन्हाळ्याचं वातावरण चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळं जर दुसरी मी तुम्हाला दुसऱ्या कुठल्या व्हरायटी चांगली नाही असं सांगणार नाही, ह्या वातावरणात सगळ्या प्रकारच्या व्हरायटी येतात दोडक्याच्या, परंतु जी व्हरायटी तुम्हाला उत्पन्न जास्त देते किंवा त्या व्हरायटीला जर तुम्ही नवीन शेतकरी असाल तर मी सांगतो मित्रांनो, जर जुनी शेतकरी असाल तुम्ही आणि नियोजन चांगल्या प्रकारे करणार असाल तर तुम्ही जो एक नंबरला व्हरायटी ती तुम्हाला पण माहिती आहे, संतोष जडणची व्हरायटी, ती तुम्ही लावू शकता मित्रांनो. किंवा मी तुम्हाला असं म्हणणार नाही की ही व्हरायटी लावू नका, परंतु फक्त मी तुम्हाला सांगतोय काय, जर तुमच्यापाशी पूर्ण कष्ट घेण्याचे किंवा पूर्ण लक्ष तुम्ही त्या दहनावरती देणार असाल किंवा पूर्वनियोजन एकदम काटेकोरपणे करणार असाल तर तुम्ही संतोष जडण व्हरायटी लावा, कारण की तिला जर चांगल्या प्रकारे आबादलं तर चांगल्या प्रकारे उत्पन्न निघत असतं मित्रांनो. परंतु जर आपल्याला हे पण काम असतं ते पण काम असतं, दोन्ही काम असतं ते, आणखीन घरचं कुठलं शेतातलं आणि बरेचसे काम असतात, किंवा बेडवरती बेसळ डोस भरायचा राहिला असेल किंवा फक्त बेसळ डोस टाकत असतो किंवा शेणखत नसेल किंवा रानामध्ये जे काय आपलं बेड आहे त्या बेडवरती चांगल्या प्रकारे म्हणजे भरपूर असं लागणार जे काय लागणार आहे त्या दोडक्यासाठी ते आपण मटेरियल किंवा शेणखत टाकलं नसेल तर मित्रांनो तुम्ही निर्मलची 726 नावाची व्हरायटी, निर्मल 726 निर्मलची आहे बघा, ती व्हरायटी लावू शकताय, कारण की ती व्हरायटी म्हणजे कुठल्या पण वातावरणात येणारी व्हरायटी आहे आणि चांगल्या चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जाणारी व्हरायटी. फक्त मार्केटमध्ये गेल्यानंतर संतोष जडणचं काय असतं, माल एकदम एक्सपोर्ट म्हणजे क्वालिटीचा माल राहत असतो, एकदम काळ्या पत्तीचा माल असतो आणि एकदम काळा म्हणजे एकदम गडद का हिरवा म्हणजे काळ्यासारखाच म्हणायचं थोडक्यात असाच दिसत असतो, म्हणजे गिराईक आकर्षण भरपूर होतं असतं त्या व्हरायटीला, संतोष जडणचीला.
आणि मार्केट पण चांगल्या प्रकारे राहत असतं. परंतु 726 व्हरायटीचं कसं आहे, एकदम काळी नसते ती, हिरवाट असते जरा. ते दोडका असतो पांढऱ्या पट्टीचा असतो, म्हणजे जरा थोडासा हिरवा आणि पांढरा असा फिक्कट हिरवा पांढरसर असतो ती व्हरायटी. पण माल मित्रांनो भरपूर व्हरायटी देत असते. जर जर तुम्हाला संतोष जडणची 50 रुपये जर मार्केटमध्ये असेल तरी तुम्हाला 40 ते 45 रुपये मार्केटमध्ये ह्याला भाव मिळतो. त्याच्यामुळे मित्रांनो, परंतु मार्केट कमी असतं हिला, पण संतोष जडणनी जर तुम्हाला एका पाकिटामध्ये 10 किलो दिलं, समजा 10 किलो जर तुम्हाला माल दिला तरी तुम्हाला डबलच माल देत असते. 15 ते 16 किलो तुम्हाला ही माल देऊन जात असते व्हरायटी. त्याच्यामुळे जर तुम्ही नवीन शेतकरी असाल किंवा दोडका सुरुवातीलाच लावत असाल आणि जोड बिझनेस तुमचा दुसरा असेल आणि त्या बिझनेस म्हणजे जोडधंदा दुसरा काय असतं, गुरांचा असतं. आपलं शेतकरी म्हणल्यावर असतंच मित्रांनो, गुरं असते ती घरी किंवा आणखीन भरपूर काम असते ती. जर ती तुम्हाला असेल तर तुम्ही मित्रांनो 726 निर्मलचा एकदम व्हरायटी भारी. मला तर ती मित्रांनो आवडती व्हरायटी, कारण की मी शेतामध्ये तीच लावत असतो व्हरायटी. 2 रुपये कमी मिळेल तर चालतं, परंतु व्हायरसला पण जास्त बळी पडत नाही आणि उत्पन्न पण जास्त देऊन जात असते मित्रांनो. त्याच्यामुळं जर लावायचे असेल तुम्हाला किंवा लावण्याचं नियोजन करत असाल या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर तुम्ही निर्मल 726 लावा. आणि अशाच प्रकारचे मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ म्हणजे प्रत्येक डोस कशा प्रकारे त्या दोडका लावणार तुम्ही कशा प्रकारे कुठल्या स्टेजला कुठला डोस सोडायचा आहे ते पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगत असतो. त्यासाठी व्हिडिओला मित्रांनो सबस्क्राईब करून ठेवा. पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टोमॅटोची माहिती सांगणार आहे. तर तोपर्यंत पुढल्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.